प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. प्रचार रॅली निघते. आपल्यासोबत पालकमंत्री नितेश राणे साहेब. साहेब, काय सांगाल, काही तास प्रचाराला शिल्लक आहे आणि सावंतवाडीमध्ये रॅली करताय, विकासाच्याच मुद्द्यावर तुम्ही बोललात, कोणावर आरोप केला नाही, कसं बघताय चारही निवडणुकांकडे?
म्हणजे ही ह्याच भावनेने आणि ह्याच वातावरणामध्ये केसरकरजी निवडणुका लढवल्या पाहिजे. शेवटी जनता आपली पुढची पाच वर्ष आमच्यावर सोपवते, आमच्यावर विश्वास ठेवते, म्हणून त्यांचा कुठेही विश्वासघात करू नये. त्यांना अपेक्षित असलेला विकास आम्ही कसा करू शकतो, नमस्कार, कसा करू शकतो यावर आमच्या सगळ्यांचा जोर आहे आणि तोच अजेंडा घेऊन आम्ही समोर जातोय.
विरोधकांनी मोती तलावाचा मुद्दा असेल, मल्टी स्पेशालिस्ट आणि राजघराण्याचा मराठीचा मुद्दा काढून हा निवडणुकीमध्ये विषय लावून धरलाय, काय सांगाल यावर?
राजघराण्याची बदनामी ही नैतिक दृष्टिकोनातून आणि माणुसकीच्या दृष्टिकोनातून अतिशय चुकीची आहे. ज्या राजघराण्यांनी आपल्याला ह्या सावंतवाडीला ओळख दिली, ज्या राजघराण्यांनी आपल्याला खऱ्या अर्थाने या सुंदरवाडी म्हणून ह्याची ओळख निर्माण केली, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या सगळ्या बाबतीमध्ये पुढाकार घेणारच हे राजघराणं असल्यामुळे मला विश्वास आहे की सावंतवाडीची जनता हे जे जे राजकार राजघराण्याची बदनामी करणारे जे गलिच्छ राजकारणी आहेत त्यांना निश्चितपणे उद्या धडा शिकवतील.
साहेब, या सगळ्या निवडणुकीमध्ये तुम्ही विकासाचं व्हिजन ठेवलेलं होतं, मात्र काल एकनाथ शिंदेने म्हटलं एकशे नव्वद कोटी मी सावंतवाडीला दिले, नगर विकास मंत्री मी आहे, त्यामुळे निधी मी तुम्हाला कमी पडू देणार नाही, असं एक विधान काल सावंतवाडीत केलेलं पाहायला मिळालं.
आदरणीय मुख्य आदरणीय एकनाथ शिंदे शिंदे साहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांनाही माहिती आहे की सरकारमधली कुठलीही फाईल ही शेवटची सही मुख्यमंत्र्यांचीच असते. आदरणीय अजितदादा जे आपले राज्याचे अर्थमंत्री आहेत त्यांनीही काल सांगितलेलं आहे की अर्थ मंत्रालयाची प्रत्येक फाईलची शेवटचा जो निर्णय हा मुख्यमंत्री घेतात. आणि म्हणून मला असं वाटतं जेव्हा सब कुछ देवाभाऊ असेल तर मग दुसऱ्या बाबतीचा विचार करण्याची गरजच नाही.
शेवटचा प्रश्न साहेब, उद्या मतदान होत आहे, काही तास शिल्लक आहेत, काय सावंतवाडीकरांसह जिल्ह्यातील मतदारांना आवाहन करणार आहात आणि परवा अकरा वाजता भाजप धमाका करेल काय चारही ठिकाणी?
एक लक्षात घ्या की ह्या निवडणुका आम्ही मतदारांना केंद्रबिंदू ठेवूनच आतापर्यंत लढवलेल्या आहेत. आमचे इंटरव्ह्यू पहा, भाषणं बघा, कार्यक्रम बघा. आम्ही कोणी आमच्यावर कुठलेही गलिच्छ राजकारण केलं, कोणीही आमच्यावर टीका टिप्पणी केली तरी आम्ही आमचा विकासाचा मार्ग सोडला नाही. जनतेला त्यांचा विकास हवा असेल, जनतेला त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करणार असेल, आज श्रद्धाताईंना मतदान आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नगर अध्यक्षांना मतदान म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान आहे, आदरणीय फडणवीस साहेबांना मतदान आहे, आदरणीय राणे साहेबांना मतदान आहे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांना मतदान आहे आणि विकासाला मतदान आहे. आणि म्हणून हाच विचार नजरेत ठेवून मतदार राजांनी, बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणे उद्या निघावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा. चार तारखेपासून पालक जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, माझ्या ह्या चारही नगराध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांना एकत्र घेऊन शहराचा अपेक्षित विकास मी निश्चित पद्धतीने करीन, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो.
धन्यवाद. आपल्यासोबत होते पालकमंत्री नितेश राणे साहेब. त्यांनी असं म्हटलंय की या चारही निवडणुकीत फक्त आम्ही विकासावर लढलो, मग विरोधकांनी भावनिक मुद्दे केलेले होते, मात्र चारही निवडणुकीमध्ये मतदार मोठ्या मताधिक्याने विजयी करतील आणि तीन तारीखला धमाका करू असा त्यांनी स्पष्ट केलं पाहायला मिळतं. भरत केसरकर, news eighteen Lokmat, Sindhudurg, Sawantwadi.